चंदन हे मौल्यवान वस वृक्षामध्ये गणले जाते. गेल्या काही वर्षांमध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ, मंगळवेढा, पंढरपूर अशा तालुक्यामध्ये चंदनाची वृक्षतोड मोठ्या प्रमाणात केली जात आहे. या वृक्षाला मनाई असताना देखील वन विभाग आणि पोलीस प्रशासना प्रशासनाकडून दुर्लक्ष केले जाते. जी चंदनाची झाडे दहा वर्षापूर्वी सोलापूर जिल्ह्यामध्ये ओढ्याच्या कडेला, नदीच्या किनारी दिसत होती, ती आत्ता दुर्मिळ झाली आहेत. जी झाडं शिल्लक आहेत त्या झाडांना गिरमिटने होल पाडून चंदन तपासले जाते, परंतु चंदन चोना चोर चंदन चोरी करणाऱ्याला अद्यापही कोणत्या प्रकारचा दंड होत नाही किंवा त्यांच्याकडे जाणून बुजून शासनाकडून दुर्लक्ष केले जाते. चंदन तोड थांबवण्यासाठी राज्य शासनाने एक चांगल्या प्रकारचं पाऊल उचललं पाहिजे, जेणेकरून आपण एखाद्या झाडाचं जिओ टॅगिंग केलं पाहिजे, त्या माध्यमातून ते झाड पाहिलं पाहता यावं आणि ते तोडण्यासाठी अनेक परवानग्या घ्याव्या लागतात, तेव्हा हे चंदनाचं झाड तोडलं जातं. परंतु बेकायदेशीर चंदनाचे दहन आणि दफन केलं जातं. त्यामुळे शासनाच्या जे काही ध्येय धोरणं आहेत हे अत्यंत चुकीच्या पद्धती आहेत. त्यामुळे भारतासारख्या देशाला आज वृक्षापासून वंचित राहावे लागत आहे. वृक्षतोडीमध्ये भारत जगामध्ये दुसऱ्या क्रमांकाला आहे, परंतु शासन एका बाजूला आपण पाहत असाल की शासनाला वृक्षतोडीबाबत कोणतीच दयामाया नाही. वृक्ष तोडले जातात, चंदनासारख्या मौल्यवान वस्तू तोडल्या जातात, परंतु शासन याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. वन विभाग आणि पोलीस प्रशासन फक्त बग्याची भूमिका घेत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.